नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण दोन प्रकारचे शंकरपाळी पाहणार आहोत. पहिला तिखट शंकरपाळे कसे बनवायचे आणि दुसरं गोड शंकरपाळे कसे बनवायचे. दोन्हीही शंकरपाळे आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, घरातील सर्वांनाच आवडेल आणि लहान मुलांना असं कुरकुरीत काही नक्कीच आवडेल. तर चला,
नमस्कार मंडळी, आज आपण गव्हाच्या पिठाचे खुसखुशीत शंकरपाळे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. शंकरपाळे घरातील सर्वांनाच आवडतात. हे शंकरपाळे चहासोबत किंवा असेही खाऊ शकता. तर या पद्धतीने गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे एकदा नक्की बनवून पहा. जर Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. पाहूयात शंकरपाळे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कप साखर, दूध आणि ओवा. सोबतच आपल्याला तुपाचं मोहन लागणार आहे. याऐवजी तुम्ही डालडा किंवा तेलही वापरू शकता. सर्वप्रथम एक बाउल भरून एका कोपरमध्ये पीठ टाकून घेऊयात. गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे खूप हेल्दी असतात आणि अगदी खुसखुशीत असे होतात. गरम केलेले तुपाचं मोहन आपण पिठामध्ये टाकून घेऊ आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करू. हाताने मिक्स करायचं नाहीये कारण तूप गरम असतं. आधी चमच्याच्या साहाय्याने करू, नंतर मग हाताने आपल्याला सर्व पिठांना तूप लावून घ्यायचं आहे. पीठ थोडं थंड होऊ देऊ. शंकरपाळे बनवण्यासाठी आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवलं, त्यामध्ये अर्धा कप दूध आणि दुधामध्ये साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आहे, जास्त शिजवायचं नाहीये. त्यामध्ये परत अर्धा कप पाणी टाकून घेतलं आणि 1 कप भरून साखर टाकून घेऊ. फक्त आपल्याला साखर मिक्स करायची आहे, अगदी पाक आपल्याला शिजवून नाही घ्यायचा. मोहन टाकल्यानंतर पीठही थंड झालेलं आहे. आता यामध्ये ओवा टाकून घेऊ. ओवा छान हातावरती घासून टाकला, त्याने सुगंध छान येतो. सोबतच पांढरे तीळ टाकलेले आहे. पांढरे तीळ टाकणं ऑप्शनल आहे. आता यामध्ये शंकरपाळे फुगण्यासाठी आपण थोडं बेकिंग पावडर टाकत आहोत. अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊयात पिठामध्ये. पाहू शकता तुपाचं मोहन टाकल्यानंतर पिठाचे छान गोळे बनतात, असे गोळे बनले पाहिजे. या स्ट्रिकने शंकरपाळे छान खुसखुशीत होतात. बनवलेला पाक टाकून घेऊयात. थोडा थोडा पाक टाकून आपण सर्व पीठ भिजवून घेऊ.
थोडा पाक टाकून थोडं थोडं पीठ करून भिजवून घेऊयात. पाहू शकता पीठ भिजवून झालेलं आहे. आता याला 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ. 10 मिनटं झालेले आहेत. गोळे तयार करून घेऊयात आणि छान बेलण्याने चपातीसारखं लाटून घेऊयात. अशा पद्धतीने पीठ आपण अगदी कडकही नाही आणि अगदी नरमही नाही असं भिजवलेलं आहे. पाहू शकता याला आपल्याला तेल किंवा वरतून पीठ लावण्याची गरज नाही आहे. छान आपली पोळी लाटल्या चालली अशा पद्धतीने. आता हे जे उरलेले काठ आहेत हे आपण चाकूच्या सहाय्याने कट करून घेऊयात, जेणेकरून शंकरपाळ्यांना छान आकार देता येईल. या पद्धतीचे शंकरपाळे तुम्ही दिवाळीला, दसऱ्याला किंवा असंही स्नॅक्स म्हणून खायला बनवू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे आणि घरच्या साहित्यामध्ये म्हणजेच गव्हाच्या पिठामध्येच आपण बनवत आहोत. छान बारीक बारीक असे शंकरपाळेच्या आकाराचे कट करून घेऊ. आकार तुम्ही तुमच्या मनाने देऊ शकता, मोठा छोटा. या पद्धतीने तुम्ही बिस्किटही तयार करू शकता गोल आकार देऊन. छान छोटे छोटे शंकरपाळे तयार करून घेत आहोत. आपल्या Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती भरपूर स्वीट रेसिपींचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता. छान छान रेसिपी आहेत तेही घरातल्या साहित्यामध्ये, तर एकदा चॅनलला नक्की व्हिजिट करा. पाहू शकता छोटे छोटे शंकरपाळे तयार करून घेत आहे. शंकरपाळ्यांचा आकार तुम्ही तुमच्या मनाने देऊ शकता, छोटा मोठा कसाही दिला तरी चालेल. अशा पद्धतीने मी सर्व शंकरपाळे तयार करून घेतलेले आहेत. वळूयात गॅसकडे. गॅसवरती तेल छान गरम करून घ्यायचं आणि एक एक दोन दोन करून मी शंकरपाळे टाकून घेते. शंकरपाळे आपले अजिबात चिटकलेले नाहीये. एक एक करून टाकून घेऊयात. गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे अतिशय खुसखुशीत होतात आणि घरातील सर्वांनाच आवडेल, तर एकदा नक्की बनवून पहा. लगेच 2 मिनिटांमध्ये आपले शंकरपाळे तळून तयार होतात. अगदी लो फ्लेमवरती आपल्याला शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी सर्व शंकरपाळे तळून घेते. गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे अजिबात जास्त तेल पित नाही. टिश्यू पेपरवरती टाकून घेऊयात. छान थंड झाल्यानंतर हे शंकरपाळे खुसखुशीत असे होतात. राहिलेले शंकरपाळेही तळून घेऊयात.
अशा पद्धतीने शंकरपाळे तयार होतात. हे शंकरपाळे चहाबरोबर, दुधाबरोबर किंवा तसेही स्नॅक्स म्हणून खाऊ शकता भूक लागली तेव्हा, किंवा लहान मुलांच्या टिफिनवरतीही देऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे तुम्हाला कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण गव्हाच्या पिठाचे शंकरपाळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. हे स्नॅक्स तुम्ही चहाबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर किंवा भूक लागल्यावर खाऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि गव्हाच्या पिठाचे असल्या कारणानं पौष्टिकही आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मी इथे एक कोपर घेतलेला आहे. कोपरामध्ये 2 वाटी भरून गव्हाचं पीठ घेऊन घेऊयात. गव्हाचं पीठ हे गाळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ हे इझिली सर्वांच्याच घरामध्ये असतं. जर गव्हाचं पीठ नसेल तर तुम्ही मैदाही घेऊ शकता. आता यामध्ये फ्लेवरसाठी ओवा ॲड करूयात. ओवा छान हातावरती घासून घेतला, त्याने छान फ्लेवर येतं. आता 1 चमचा भरून जिरं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट पावडर. आपण हे नमकीन बनवणार आहोत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. चवीनुसार मीठ, धनिया पावडर. आता हे सर्व सुके मसाले घालून घेतलेले आहे. हवं तर तुम्ही यामध्ये कोरडी कोथिंबीरही घालू शकता. छान पिठामध्ये सर्व मसाले मिक्स करून घेऊयात. आता आपली शंकरपाळी कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे तेलाचं मोहन टाकून घेऊयात. तर साधारण अर्धी वाटी मी इथे तेल छान गरम करून घेतलं होतं, ते या पिठावरती टाकून घेतलेलं आहे. सर्व पीठ मिक्स करून घेऊ. एकदम या तेलामध्ये आपल्याला हात घालायचा नाहीये, ते गरम असतं. पहिले एका चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं, नंतर हाताने सर्व पिठाला मोहन लागेल असं मिक्स करायचं आहे. आता मी दोन्ही हाताने मिक्स करून घेते. छान पिठाचे गोळे होतात या पद्धतीने. सर्व पिठाला मसाला आणि तेलाचं मोहन मिक्स केलेलं आहे. अशा पद्धतीने आपला आटा तयार होतो. आता ह्या पाण्याने भिजवून घेऊयात. पाहू शकता छान गोळा तयार करून घेतलेला आहे. जास्त कडकही नाही आणि जास्त नरमही नाही असा गोळा तयार केला. आता याला 10 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून घेऊ. 10 मिनिटं झालेले आहेत. पाहू शकता गोळा छान मुरलेला आहे. आता एक छोटा गोळा घेऊन घेऊयात.
छान चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. सर्वीकडे सारख्या आकाराचं लाटून घ्यायचं आहे. चपाती लाटून झालेली आहे, पाहू शकता यावरचा छान मसाला दिसतोय. आता कट करून घेऊयात. या पोळीचे शंकरपाळे तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारानेही बनवू शकता. मी चौकोनी आकाराचे बनवून घेते. सर्वीकडे सारख्या आकारामध्ये कापलेला आहे. आता चौकोनी शंकरपाळे तयार करून घेऊयात. अशा सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यात रेसिपी बनतात. एकदा नक्की बनवून पहा आणि लहान मुलांना सारखं दुकानातलं दिल्यापेक्षा या पद्धतीने बनवलेलं दिलं तर अतिशय पौष्टिक असतं. बनवलेले शंकरपाळे एका परातीमध्ये काढून घेऊ. हे शंकरपाळे अजिबात एकमेकाला चिटकणार नाही, कारण आपण गोळा जास्त पातळ असा भिजवला नव्हता. तेल गरम झालेलं आहे. सर्व शंकरपाळी एक एक टाकून तळून घेऊयात. एक एक टाकून शंकरपाळी तळून घेत आहोत. याआधी आपल्या यूट्यूब चॅनलवरती गोड शंकरपाळ्यांचा व्हिडिओ अपलोड केला होता, तेही गव्हाच्याच पिठाचे गोड कुरकुरीत शंकरपाळे होते. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलमध्ये एकदा नक्की जाऊन बघा. छान लो फ्लेमवरती तळून घेऊयात, म्हणजेच कुरकुरीत होतील. अगदी लो फ्लेमवरती तळून घेतल्याने शंकरपाळी आतमध्येपर्यंत तळल्या जातात आणि छान कुरकुरीत होतात. शंकरपाळे छान लालसर असे झालेले आहेत, काढून घेऊयात. अशा पद्धतीने क्रिस्पी कुरकुरीत शंकरपाळे तुम्ही घरीच तयार करू शकता. पावसाळा सुरू आहे, घरातून सारखं आपल्याला बाहेरही जाता येत नाही, तर घरामध्ये या पद्धतीचे शंकरपाळे अवश्य बनवून ठेवा. म्हणजेच भूक लागली तेव्हा किंवा लहान मुलांनाही सारखं सारखं काही काही खायला लागतं, तर या पद्धतीचं तुम्ही घरातच बनवून ठेवा. आणि गव्हाच्याच पिठाचं बनतं. अतिशय चविष्ट कुरकुरीत हा नाश्ता आहे. अशा पद्धतीने सर्व नमकीन तळून घेऊयात. अतिशय भन्नाट असे लागतात. यामध्ये तुम्ही पांढरे तीळही वापरू शकता. तर तुम्हाला गव्हाच्या पिठाची कुरकुरीत शंकरपाळी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पाहू शकता अतिशय कुरकुरीत असे शंकरपाळे घरीच तयार झालेले आहे, तेही गव्हाच्या पिठापासून. तर एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.